प्रणाम. निवडणुकीशी संबंधित असा काही मुद्दा नाहीये, पण असं काही नाही ना, दरवेळी निवडणुकीशी संबंधितच मुद्द्यावर मी तुमच्याशी बोललो पाहिजे असं नाही. मी हळूहळू 5-5 मिनिटाच्या या व्हिडिओंची संख्या वाढवणार, तसे वेगवेगळे विषय घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या टायटलचा व्हिडिओ तुम्ही बघा, नाही आवडला नका बघू. असं काही माझा आग्रह नाही की मी एवढे सगळे केले, तुम्हालाही वेळ पाहिजे ना. मला वेळ आहे, माझा पूर्ण वेळ उद्योग व्हिडिओ करणं हा आहे सध्या. मी माझ्याकरता करतो, त्याच्या दसपट व्हिडिओ इतरांकरता करतोय. इलेक्शनचे इतके व्हिडिओ लोकांना करून देतोय मी की तुम्ही थक्क व्हाल. आता मी 50 रेकॉर्ड ऑलरेडी मोडलेला आहे दिवसाला, 50 व्हिडिओ वेगवेगळ्या मिनिटांचे, काही 2 मिनिटं 1 मिनिटं पण असतात, काही काही तर 30 सेकंदाचे पण असतात. असे छोटे छोटे व्हिडिओ उमेदवारांना त्यांच्या सोशल मीडिया याच्यासाठी द्यायचे. आता माझं टार्गेट या 2-3 दिवसामध्ये 100 व्हिडिओ दिवसाला करण्याचं आहे. 75चा ऑलरेडी मी केलेला आहे एकदा रेकॉर्ड, 100 करायचे आणि जेवढे करता एका दिवसात किती करू शकतो तेवढे करायचे. तर सांगायचा मुद्दा असा की आजचा जो मुद्दा आहे तो गमतीदारच आहे. ओवैसी जे आहेत MIMचे, त्यांनी असं सांगितलं की या देशामध्ये तुम्ही म्हणता ना की मुसलमानांना इतकी मुलं होतात, त्यांच्यामध्ये खूपच मुलं होतात, त्यांच्याकडे 10-12 डझनावारीनी मुलं असतात वगैरे वगैरे. पण या देशामध्ये ओवैसींचं म्हणणं असं की कंडोम निरोध वापरणाऱ्यांचं प्रमाण मुसलमानांमध्ये हिंदूंपेक्षा अधिक आहे. काय <laughs> काय झालं? मुळामध्ये मला ही शंका आहे की अशा तऱ्हेचा सर्व्हे झालाय का कुठे हिंदू आणि मुसलमानांचा, की कंडोम कोण किती टक्के वापरतात, किती टक्के हिंदू कंडोम वापरतात आणि किती टक्के मुसलमान कंडोम वापरतात, असं सर्व्हे झालाय का? मग त्या सर्व्हेचा ओवैसींनी रेफरन्स द्यायला पाहिजे, तसा काही त्यांनी दिला नाही. मग हे त्यांना कुठं कसं कळलं की हिंदूंपेक्षा अधिक संख्येने, अधिक टक्केवारीने मुसलमान कंडोम वापरतात? बरं, ओवैसी काही स्वतःच्या समाजाचा अपमान करतील असं मला वाटत नाही, किंवा स्वतःच्या समाजातल्या महिलांचा अपमान करतील असंही मला वाटत नाही. नाही करताच कामा नये त्यांनी, कुणीच करता कामा नये. पण मग प्रश्न असा विचारतो की जर ते कंडोम इतक्या मोठ्या संख्येने टक्केवारीने वापरतात तर मुलं इतक्या मोठ्या संख्येने होतात, त्याचं रहस्य काय, त्याचं गुपित काय? असं कसं होत आहे की मुस्लिम पुरुष मोठ्या संख्येने कंडोम वापरतात आणि तरी मोठ्या संख्येने मुलं मुसलमानांनाच होत आहेत, हे कसं काय? मग ओवैसीने त्याचा एक खुलासा केला पाहिजे, नाही तर अपमान होईल एखाद्या त्यांच्याच याच्यातल्या महिला वर्गाचा अपमान होईल त्याच्यामुळे. तो तो अपमान टाळायचा असेल तर त्यांनी सांगितलं पाहिजे की असं का होत आहे मग की कंडोम पण वापरणारे पुरुष मुसलमानच जास्त आणि तरी मुलांची संख्या मुसलमानात जास्त, हे काय काय कोडं काय याचं, हे रहस्य काय? दुसरी गोष्ट अशी की मला स्वतःला असं वाटतं की हे असं कंडोम कोण किती वापरतं याचा सर्वे जसा झाला नाही, तसं हिंदू महिला या पुढाकार घेतात आणि त्यांचे आपल्या नवऱ्याशी असलेले जे संबंध आहेत त्याच्यामध्ये संतती नियमन, कुटुंब नियोजन याच्यासाठी हिंदू पुरुषांचं शस्त्रक्रियांचं प्रमाण कमी आहे ह्याचे सर्वे झालेले आहेत की जर साधारण 100 स्त्रियांनी शस्त्रक्रिया करून घेतली कुटुंब नियोजनाची आपल्या ह्याच्यामध्ये, तर त्या तुलनेमध्ये एकच पुरुष पुरुषांवरली नसबंदीची शस्त्रक्रिया करून घेतो. हे छापून आलेलं आहे. हे काय माझा कुठला सर्वे नाही, काही नाही, हे छापून आलेलं आहे की 100 स्त्रिया जेव्हा करतात तेव्हा एक पुरुष करतो, म्हणजे 10%, 100 तेव्हा 1% फक्त पुरुष नसबंदी करतात. आता कंडोम वापरणारे किती आहेत, काय आहेत वगैरे माहिती नाही, पण ज्या प्रकारे गर्भनिरोधक गोळ्यांचा खप आहे, नाही मी ते ओवैसीची बातमी वाचल्यावर मी काय करू शकत होतो, मला काय सर्व्हेकडे साधन नव्हतं. मी माझ्या केमिस्टला विचारलं की पुरुषांच्या कंडोमचा विक्रीचं प्रमाण आणि स्त्रियांच्या गर्भनिरोधक गोळ्यांचं प्रमाण, मी माझा आपला छोटासा सर्व्हे केला, याच्यामध्ये काय फरक आहे? तो तो म्हणाला नाही, आता जवळजवळ बहुसंख्य याच्यामध्ये महिला गर्भनिरोधक गोळ्या वापरतात. आणि त्यामुळे तो म्हणाला की ज्या मानाने कंडोमच्या जाहिराती येतात टीव्हीवर आणि विशेषतः त्या छानपैकी अशा वेळेला येतात संध्याकाळच्या रात्री, खरं म्हणजे ती रात्री करायची जाहिरात नाही बरं का, हे रात्री खूप दाखवतात त्या कंडोमच्या जाहिराती. अरे उशीर झालेला असतो, दुकानं बंद झालेली असतात तोपर्यंत. आता ते एकच बरं आहे की आता डे अँड नाईट केमिस्ट झाल्यामुळे त्याला हुक्की आली तर जाऊन तो, आणि तेवढा धीर असेल जाऊन तो घेऊन येऊ शकेल कंडोम. हे सगळे कामसूत्र वगैरे वाले सध्या जोरामध्ये आहे ना, लॉंग हे वगैरे वगैरे. तर पण एकूण त्याचंही म्हणणं असं पडलं की गर्भनिरोधक गोळ्यांचा खप आणि याची तुलना जर केली तर साधारणतः तो म्हणाला 20-25% पुरुष कंडोम वापरतात, म्हणजे आमच्याकडून जे प्रमाण आहे खपाचं, पण बायकांच्या गर्भनिरोधक गोळ्या अधिक खपतात. ओवैसींनी एक विधान केलं, त्याच्याबद्दल माझ्या मनात जे विचार आले ते तुमच्याशी मी शेअर केले. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.